आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. सन्मान, सामर्थ्य आणि समृद्धी हे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचं ध्येय असल्याचं प्रतिपादन नरेंद्र मोदी या योजनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं वर्ध्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आधीच्या सरकारांनी कौशल्य आणि कारागिरांना प्राधान्य दिलं नाही, त्यामुळं विकासाच्या मार्गावरून देश पिछाडीवर गेल्याचं ते म्हणाले. या योजनेचा सर्वाधिक लाभ अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयांना होतो आहे. या समाजातल्या लोकांनी केवळ कारागीर बनून न थांबता उद्योजक बनण्यावर लक्ष केंद्रित करावं, असं आवाहन त्यांनी केलं. मोदी यांनी आचार्य चाणक्य विकास केंद्रांचं उद्घाटन केलं. तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेची सुरुवात केली. अमरावतीमधल्या PM मित्रा टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधानांनी इंडिया पोस्टनं प्रकाशित केलेल्या टपाल तिकिटाचं देखील अनावरण केलं. पंतप्रधानांनी PM Vishwakarma यांच्या 1 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना डिजिटल ओळखपत्र, डिजिटल कौशल्य प्रमाणपत्र देखील जारी केले. याशिवाय 75 लाभार्थ्यांना डिजिटल कर्ज मंजुरी पत्र देखील जारी केले. पारंपरिक व्यवसायाची उत्पादकता वाढवण्यासाठी 6.5 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना यंत्रसामग्री आणि टूल किट प्रदान करण्यात आली असल्याची माहिती यावेळी पंतप्रधानांनी दिली. कोणत्याही तारण वस्तूशिवाय 3 लाख रुपयांचं कर्ज देणाऱ्या कर्ज योजनेच्या फायद्यांविषयी त्यांनी सांगितलं. गेल्या एक वर्षात लाभार्थ्यांना 1400 कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं असून या योजनेचे लाभार्थी हे बहुतांश अनुसूचित जाती आणि जमातीतील असल्याचंही त्यांनी नमूद केलं. विश्वकर्मा योजनेत महाराष्ट्रात 1,46,000 कारागिरांची नोंदणी झाल्याची माहिती लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योग मंत्री जीतनराम मांझी यांनी कार्यक्रमात दिली. यावेळी राज्यासह संपूर्ण देशातून 18 लाभार्थ्यांना प्रातिनिधिक कर्ज देण्यात आलं. पंतप्रधानांच्या आशीर्वादानं महाराष्ट्राचा विकास बुलेट ट्रेनच्या वेगानं होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेलं परिवर्तन आम्ही राज्यात सुरू केलं. राज्यातल्या 2 लाख लोकांना विश्वकर्मा योजनेची मदत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या कार्यक्रमातून 6.5 चित्र बदलणार असून त्यांच्यापर्यंत रोजगार पोहोचणार असल्याचं ते म्हणाले. अमरावतीच्या मित्र टेक्स्टाईल पार्कमुळे इथल्या पांढऱ्या सोन्याला खरी किंमत मिळेल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. दरम्यान वर्धा इथं स्वावलंबी महाविद्यालयाच्या मैदानावर आगमन होताच पंतप्रधानांनी सर्वप्रथम थीम पॅव्हेलियनमधल्या कारागिरांशी संवाद साधला. ग्रामीण आणि शहरी भागातील पारंपरिक कारागीर आणि हस्तकलेच्या लोकांना ओळख प्राप्त करून देण्यासाठी तसंच त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या वतीनं गतवर्षी PM Vishwakarma योजना कार्यान्वित करण्यात आली. या योजनेचा वर्षपूर्ती सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्धा इथं संपन्न झाला. PM Vishwakarma योजनेअंतर्गत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या 18 कलाकृतींचं प्रदर्शन थीम पॅव्हेलियनमध्ये लावण्यात आलं. यात लाकडी माळ, जलपर्णी तसंच दगडापासून तयार केलेल्या विविध वस्तू, खेळणी, अशा विविध कारागिरांनी तयार केलेल्या वस्तूंचे स्टॉल्स प्रदर्शनीमध्ये लावण्यात आले. 2 दिवस ही प्रदर्शनी नागरिकांसाठी खुली ठेवण्यात आली. याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद देत स्टॉलवर विक्रीसाठी लावण्यात आलेल्या 10 लाख वस्तूंची खरेदी केली. वर्धा जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था वर्धा यांच्या संयुक्त विद्यमानं शासकीय प्रशिक्षण संस्था इथं आज मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. जागतिक रेबीज दिनानिमित्त जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय आणि पीपल्स फॉर ॲनिमल संस्थांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सा 28 सप्टेंबर रोजी श्वानदंश रोग प्रतिबंधक लसीकरण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. खादी ग्रामोद्योग क्षेत्राला बळकट आणि जागतिक स्तरावर स्पर्धात्मक तसंच नवोन्मेष, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आधारे उद्योजकतेला चालना देऊन ग्रामीण औद्योगिकरणाच्या प्रक्रियेला गती मिळावी. वर्ध्यातील महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकरण संस्था एमगिरी आणि खादी ग्रामोद्योग यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र.